अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज एक नवीन विषय विषय मी घेऊन आलेली आहे. तुमच्या घरामध्ये खूप दारिद्रता आहे, धन टिकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये धनाविषयी काही खूप समस्या आहेत. तुम्ही जे काम करता त्याच्यात यश येत नाही, जो धन येतं ते टिकत नाही आणि धन येण्याचे मार्ग प्राप्त होत नाही किंवा आपल्याला काही सुचत नाही. तर अशा वेळेस ह्या वस्तू जे आहेत बघा, चुकून तरी आपण ह्या वस्तू दान केल्या असाल किंवा आपण ह्या वस्तू दिल्यामुळे आपल्याला त्याचं हळूहळू आपल्या जीवनावरती प्रभाव झाला असेल. आता जर तुम्ही देऊन टाकला असाल तर काही हरकत नाही, पण ह्या पुढून ह्या ज्या वस्तू आज मी सांगणार आहे चुकून सुद्धा ह्या वस्तू कुणाला दान द्यायचे नसतात. असे केल्याने माता लक्ष्मी रुष्ट होते आणि आपली जी लक्ष्मी असते, आपलं जे धन असतं ते दुसऱ्यांकडे निघून जातं. म्हणून ह्या वस्तू ज्या असतात ते अजिबात कुणाला दान द्यायचे नसतात. त्या कोणकोणत्या वस्तू आहेत आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. चला तर मग आपल्याला ज्या वस्तू दान द्यायचे नसतात, कितीही मागू द्या, ह्या वस्तू अजिबात कुणाला दान द्यायचे नसतात. पहिली वस्तू म्हणजे आपलं सौभाग्याचं अलंकार. हे सौभाग्याचं अलंकार मंग मणी, मंगळसूत्र, आपल्या जे कुंकू असतं, आपलं टिकली असते, बांगड्या असतात, ह्या वस्तू अजिबात दान द्यायचे नसतात. हे आपलं दान असतं, आपलं सौभाग्य असतं, आपलं सौभाग्याचं लेणं असतं. हे लक्ष्मी स्वरूपी आपल्याला प्राप्त भेटलेलं असतं. म्हणून कधीही ह्या वस्तू कुणाला दान द्यायचे नसतात, कितीही मागू द्या. आपण काय करतो, आपली बहीण, आपली कोणी आई, आपल्या मैत्रिणी असेल तर त्यांना आपण आपण वापरलेल्या वस्तू दुसऱ्याला द्यायचे नसतात. म्हणून आपण काय करतो, त्यांना देतो, आपलं आपलं सौभाग्याचे लेणं त्यांना देतो. मग ती सगळं काही त्यांच्याकडे निघून जाते. लक्ष्मी माता रुष्ट होते आणि आपली लक्ष्मी त्यांच्याकडे जाते. म्हणून कधीही ह्या वस्तू दान द्यायचे नसतात. दुसरी वस्तू म्हणजे झाडू. बघा, आपली शेजारणी असते, त्यांच्याकडे झाडू भेटत नसेल किंवा खराब झालेला आहे किंवा तुटलेला आहे, ते आणायला त्यांना वेळ भेटत नाही. मग काय करतात, चला आपलं झाडू तुटले आज शेजारणीकडनं झाडू आणूया, आणि मग झाडायला मागून नेतात. मग काय होतं, लक्ष्मी झाडू स्वरूपी एक लक्ष्मीच आहे. झाडूला लक्ष्मी स्वरूप मानलं गेले आहे. वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मीला, झाडूला लक्ष्मीचं स्थान प्राप्त आहे. म्हणून आपण जर पाय वगैरे लावला तर आपण झाडूला नमस्कार करतो आणि झाडूला सुद्धा एक असा स्थान असायला हवा की घरामध्ये आपण झाडू मारल्याच्या नंतर ते झाडू ते त्याच जागेवरती ठेवायला पाहिजे. तर एवढं सन्मान आपण करत असतो. जर तेच झाडू आपण दुसऱ्याला दिलो तर आपली लक्ष्मी दुसऱ्याकडे निघून जाते. म्हणून झाडू चुकूनही कुणाला द्यायचं नसते. कितीही मागू द्या, जवळचं कितीही संबंध चांगले असू द्या, पण झाडू अजिबात दुसऱ्यांना द्यायचे नसतात. आणि झाडू मारून हे झाडू दुसऱ्याला दिसेल अशा जागेवर सुद्धा आपल्याला ठेवायचं नसतो. झाडू हे लपूनच एक ठेवायचं असतं. दुसरे कोणी बाहेरचे लोक आले तर त्या झाडूवरती कुणाचीही दृष्टी पडू नये म्हणून ते झाडू आपण लपून ठेवायचे असतात. बघा, हे खूप छोटी छोटी माहिती आहे पण खूप महत्त्वाच्या ह्या माहिती आहेत. एवढे डिटेलमध्ये तुम्हाला कुणीही सांगणार नाही, मी सांगते. तुम्ही हे झाडू तुमचं आपण कसं झाडतो आणि लगेच हॉलमध्ये किंवा आपण दरवाजाच्या पाठीमागं ठेवून देतो आणि सगळे लोक आलेली दृष्टी त्या झाडूवर पडते आणि आपली जे लक्ष्मी असते त्यांच्याकडे निघून जात असते, म्हणून ते कुणाला दाखवायचे नसतात. दुसरी म्हणजे पांढरे तीळ. पांढरे तीळ सुद्धा आपण कुणाला दान द्यायचे नसतात. पांढरे तीळ हे भगवान विष्णूला अतिप्रिय आहेत. आपण कोणतीही पूजा भगवान विष्णूची पूजा करत असताना पांढरे तीळ आपण अर्पण करत असतो, म्हणून पांढरे तीळ सुद्धा कुणाला दान द्यायचे नसतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी रुष्ट होते आणि ते दुसऱ्यांच्या घरी निघून जाते. म्हणजे ज्या घरी आपण तीळ दिलेला आहे त्यांच्या घरी ती निघून जात असते. त्याचप्रकारे धने, धने सुद्धा लक्ष्मी स्वरूपी धने, लक्ष्मीचं स्वरूप आपण लक्ष्मी पूजेमध्ये धनेची पूजा करत असतो, म्हणून धने लक्ष्मी स्वरूप मानले गेले आहे. म्हणून धने सुद्धा कुणालाही दान द्यायचे नसतात. धने दान दिले तर आपल्या घरातली लक्ष्मी निघून जात असते. म्हणून ह्या वस्तू आहेत तर अजिबात कोणीही कितीही मागू द्या, ह्या वस्तू दानमध्ये अजिबात द्यायचे नसतात. धने धनेची पूजा बघा आपण लक्ष्मी पूजेमध्ये सुद्धा करतो आणि गुरुपुष्य अमृत योग असतं त्या दिवशी सुद्धा आपण धने आणि गूळ माता लक्ष्मीला अर्पण करत असतो आणि ते गूळ आणि धने सगळ्यांनी घरातल्या लोकांनी प्रसाद म्हणून आपण खात असतो. म्हणून हे धने माता लक्ष लक्ष्मी स्वरूप मानले गेले आहे. म्हणून धने ही शुभ वस्तू आहे. धन धने म्हणजे एक प्रकारचं धनच आहे. तर म्हणून आपण धन धने कधीही दान द्यायचे नसतात. कोणी आपलं धन कोणाला दान देतं का बरं? तर वास्तुशास्त्रामध्ये ह्याचं खूप महत्त्व आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये पण खूप महत्त्व आहे. मीठ, हे मीठ सुद्धा लक्ष्मी स्वरूप आहे. हा मीठ समुद्रातून बनलं जातं आणि माता लक्ष्मी सुद्धा समुद्राची मुलगी आहे आणि म्हणून मा ह्या मिठाचा आणि माता लक्ष्मीचं खूप घनिष्ठ संबंध आहे. म्हणून आपल्या घरामधलं मीठ कुणीही मागून आणू द्या, मागायला आणू येऊ द्या, आपले जवळचे किंवा मैत्रिणी कितीही चांगले संबंध असू द्या, मीठ हे कुणाला द्यायचं नसतं. माता लक्ष्मी रुष्ट होती आणि माता लक्ष्मी त्यांच्याकडे निघून जात असते. माता लक्ष्मी ला अति म्हणजे भै ते भाऊ आहे, भाऊ म्हणजे आता समुद्रातूनच माता लक्ष्मी प्रगट झालेली आहे आणि मीठ सुद्धा समुद्रातूनच तयार होत असतो. म्हणून हे दोघं बहीण भाऊ अशा नात्यानं ज्योतिषशास्त्रामध्ये समजले जातात. म्हणून हे मीठ अजिबात कुणाला दान द्यायचं नसतं आणि संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात मीठ दान द्यायचे नसतात. आपण दुकानावर गेलो तर सुद्धा संध्याकाळी कोणतेही दुकानदार मीठ देत नाहीत. आणि तसेच लोणचं लोणचंसुद्धा कुणालाही दान द्यायचे नसतात. कारण का, याच्या मागचं कारण असं आहे, लोणचं जर आपण कुणाला दान दिलो तर आपले संबंध खराब होतात असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. लोणचं आपण थोडंसं घरामध्ये लोणचं केलो की आपल्या मैत्रिणीला, आपल्या ताईला, आपल्या बहिणीला, आपल्या आईला किंवा मुलीला सगळ्यांना पा आपण दान देत असतो थोडं थोडं. तुम्ही पण टेस्ट करून पहा. म्हणून लोणचंसुद्धा अजिबात दान द्यायचे नसतात. ते आपल्या संबंधामध्ये जसं लोणचं तिखट आहे तसं तिखटपणा येतो, म्हणजे संबंध खराब होण्याचे चान्सेस असतात. म्हणून जर तुम्ही आता दिला असाल तर जाऊ द्या, आतापर्यंत कुणालाच दान तुम्ही देऊ नका. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती समजेल. तसेच बघा, अजून काही वस्तू असतात अशा अजिबात कुणाला दान द्यायचे नसतात. एक दुसरी वस्तू आहे दही. दहीसुद्धा अजिबात कुणाला दान द्यायचे नसते. दही ही आंबट आहे आणि दही लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून आपले संबंध आंबट होतात. आपले संबंधामध्ये आंबटपणा म्हणजे ते संबंधामध्ये कडवापणा येतो आणि थोडे बहुत काही कारणामुळे आपल्याला ते वादविवाद होण्याचे चान्सेस असतात. म्हणून आपण दही हे कुणालाच दान द्यायचे नसते. तर त्यांना कोणाला दान द्यायचे असेल तर थोडे बहुत आपण त्यांच्याकडनं पैसे घेऊ शकता आणि मग देऊ शकता. असे केल्याने सुद्धा आपल्याला पण दोष लागणार नाही आणि आपले संबंधसुद्धा खराब होणार नाहीत आणि आपलं संबंध पुन्हा चांगले राहील. म्हणून हे दही, लोणचं आणि मिरची मिरचीसुद्धा आपल्याला कुणालाच दान द्यायचे नसते. काय करतं आई आई वडील भरपूर काही मसाला बनवतात आणि आपल्या मुलींकडे पाठवतात, बहिणीकडे पाठवतात किंवा आपल्या आईला, आपल्या मामी, अक्का, तात्या म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं वाटत असतात. तुम्ही पहा, जर तुम्ही कुणाला मिरची, लोणचं, दही देत असाल तर तुमच्या संबंधामध्ये किती कडूपणा, किती तिखटपणा आलेला आहे तुम्ही अनुभव घ्या. जर तुम्हाला अनुभव आला असेल तर आतापर्यंत पु इथून पुढं तुम्ही तुमच्या मुलीला सुद्धा तिखट मिरची, लोणचं ह्या वस्तू अजिबात देऊ नका. तिला द्यायचं असेल तर त्याच्या स्वखर्चाने त्यांच्या घरी जाऊन तुम्ही स्वतः बनवून देऊन या, पण तुमच्या खर्चाने तुमच्या घरून तिच्या तिला देऊ नका. असे केल्याने केल्याने मुलींची सुद्धा तुमचे आणि मुलींचे जावयाचे संबंधामध्ये तिखटपणा येण्याचे चान्सेस असतात, म्हणून अजिबात ह्या वस्तू मुलींना द्यायचे नसतात. तसेच बघा, जुने कपडे आपण काय करतो, वापरतो थोडेसे आणि जुने कपडे देऊन टाकत असतो. असे केल्याने सुद्धा आपल्या जीवनातले मध्ये काही दोष आहेत ते त्यांच्या दोष त्यांना लागतात. म्हणून आपण काय दुसऱ्यांचं ब वाईट करण्यासाठी आपण कुणालाच कपडे आपले स्वतःचे कपडे द्यायचे नसतात. ते स्वतःचे कपडे धुवायचे, वाळवायचे आणि असे एखादे गोरगरिबाला द्यायचे असतात. पण अंगावरचे कपडे हे कुणाला दान द्यायचे नसतात. असे केल्याने आपल्याला त्याचा दोष लागतो, त्यांना पण लागतो आणि आपण त्यांना दिलं म्हणून तो दोषसुद्धा आपल्याला लागत असतो. म्हणून कुणालाच आपले स्वतः वापरलेले कपडे कुणाला द्यायचे नसतात. ह्या छोट्या छोट्या माहिती असतात, पण ह्याचं खूप आपल्या जीवनावरती प्रभाव पडत असते. म्हणून धन आपल्या घरामध्ये येत नसेल तर आपल्या घरच्या जे लक्ष्मी स्वरूपी महिला आहेत, ती आई आहे, सून आहे, मुलगी आहे, यांचा मान सन्मान झाला पाहिजे, तरच घरामध्ये लक्ष्मी माता टिकत टिकून राहते. सून असेल तर तिला घालून पाडून बोलतात, नवरा बायकोला घालून पाडून बोलतात, मग ती दुःखी होती. ती घरची लक्ष्मी दुःखी झाली तर माता लक्ष्मी दुःखी होती. म्हणून घरच्या लक्ष्मीला कधी दुःखी करायचे नाही.